नमस्कार मित्रांनो, भाग पाचवा. मागील घटना. सागर व त्याची बहीण राणी एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. कॉलेजच्या ॲन्युअल फंक्शनमध्ये सागरने स्टेजवर स्पीच दिलं होतं, जे प्रेमाविषयी होतं आणि ते सर्वांना आवडलं होतं. त्याच स्टेजवर सनम नावाच्या तरुणीने नृत्य केलं होतं आणि तेही सर्वांना आवडलं होतं. कार्यक्रमानंतर स्कूटीवरून घरी जाताना राणीने सागरचंही आणि सनमचंही तोंड भरून कौतुक केलं होतं. त्यातच अचानक राणीच्या डोक्यात काहीतरी क्लिक झालं होतं आणि ती सागरला म्हणाली होती, कदाचित ही सनम तर नसेल ना तू जिच्यावर लहानपणापासून प्रेम करतोयस, जिचा फोटो तू तुझ्या लहानपणापासूनच जपून ठेवलायस. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. आजपर्यंत सागरच्या लक्षात कधीच आलं नाही की ज्या सनमला तो बऱ्याच वर्षापासून शोधतोय त्या नावाची तरुणी याच कॉलेजमध्ये असू शकते. आता सागर आणि राणीच्या डोक्यात एकच विचार आला होता की खरंच प्रेमाच्या भावना हृदय आणि मेंदूपर्यंत पोचण्यासाठी ते वयच असावं लागतं. आता सागर हळूहळू सनमच्या विचारात बुडायला लागला होता. तिच्या विचारात तो एवढा दंग झाला की राणी चालवणारी स्कूटी घरी कधी पोचली हे त्याला कळलंच नाही. राणीने अंगणात स्कूटी थांबवली आणि त्याला त्याच्या स्वप्नातून बाहेर घेतला. आता राणीलाही त्याचं आश्चर्य वाटू लागलं होतं. सागर स्कूटीवरून उतरला आणि सरळ आपल्या रूममध्ये गेला. सागरच्या डोक्यात आता फक्त सनम आणि सनमचा स्टेजवरील डान्स होता. उठता बसता खाता पिता त्याच्या नजरेसमोर फक्त आणि फक्त सनमच होती. रात्री सागर बेडवर पडला होता, पण समोर हातात सनमचा वर्तमानपत्रातील फोटो होताच. तेवढ्यात राणी अचानक आत आली आणि त्याला ह्या अवस्थेत बघून हैराण झाली. राणीलाही आता सागरची अवस्था कळली होती. आता सागर आणि राणी दोघेही फक्त सनमची चर्चा करू लागले होते. राणीची तर जिद्दच होती तिला वहिनी म्हणून घरी आणण्याची. राणी ही सनमला वहिनी म्हणून पाहण्याचं स्वप्न घेऊन झोपायला गेली. पण आता सनमच्या विचारात सागरला झोप येत नव्हती. ती रात्र कशीतरी त्याने ढकलली आणि दुसऱ्या दिवशी लगेच सागर आणि राणीने सनमची सगळी हिस्ट्री काढली, तेही सनमला न समजता. सनम खरंच खूप गरीब घराण्यातली होती. तिचे वडील गावाच्या मंदिरातील पुजारी होते. मंदिर गावाच्या बाहेर गावाला लागूनच होतं आणि मंदिराच्या जवळच पण गावाबाहेर सनमचं छोटंसं घर होतं. निसर्गाच्या सानिध्यात एकांतात वसलेलं सनमचं सुंदर छोटंसं घर खूप आकर्षक होतं. घराला अंगण होतं आणि अंगणात तुळसही होती. घर छोटंसं होतं, पण तिथली प्रसन्नता काही वेगळीच होती. शांत वातावरण, कोणाचाही आवाज नाही, थंड हवा, बाजूला थोड्या अंतरावर विहीर, बाजूच्या शेतातील ओढ्या नाल्यातून वाहणारं झुळझुळ पाणी आणि कानावर पडणारा फक्त पक्ष्यांचा चिवचिवाट मनाला एवढा गोडवा देत होता की जणू स्वर्ग सुखाचा भास. त्या घरात फक्त तीनच माणसे राहत होती, सनम आणि सनमचे आई बाबा.
सनम त्यांची एकुलती एक मुलगी होती. सनमला लहानपणापासूनच नृत्याची आवड होती आणि तेव्हापासून आजपर्यंत नियमित तिचा नृत्याचा रियाज चालूच होता. त्यामुळे ती नृत्यात पारंगत होत चालली होती. सनम दिसायलाही खूप सुंदर होती, जणू आकाशातली परीच. सनमला सिनेसृष्टीमध्ये करिअर करायचं होतं. त्यासाठी तिचे डान्स टीचरही तिच्या पाठीशी होते. पण तिच्या आईबाबांना हे करिअर पसंत नव्हतं. ते आपल्या गरिबीमुळे सनमला फक्त शिकवण्याचंच काम करू शकत होते. सनमचं तिच्या पसंतीनुसार तिचं करिअर बनवणं तिच्या आईबाबांसाठी अवघड काम होतं. ना त्यांना त्याचा छंद होता, ना त्यांचा सिनेसृष्टीत कोण गॉडफादर होता. त्यामुळे ते सनमला तिच्या ध्येयापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत होते. पण सनमची जिद्द त्यांना थांबवू शकत नव्हती. तिचे डान्स टीचरही तिच्याबरोबर होते. तिच्या डान्स टीचरांनी तिच्या आईबाबांना खूप समजवलं होतं. आता सनमच्या नृत्य शिक्षकांचं म्हणणं सनमचे आईबाबा टाळू शकत नव्हते. त्यांनी नृत्य शिक्षकांच्यावर विश्वास ठेवून सनमच्या ध्येयाला सपोर्ट करण्यास सुरुवात केली होती. आता सनम फक्त अभ्यास आणि आपल्या करिअरसाठी लागणाऱ्या गोष्टींवरच फोकस करत होती. आता पुढे सागर आणि सनमची भेट होईल का? झालीच तर ती कुठे होईल? आणि सागर तिला प्रपोज करेल का? आणि प्रपोज केलंच तर सनम त्याला रिस्पॉन्स देईल का? बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.